महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण निर्मिती पारेषण या तीन वीज कंपन्यांमधील सत्याऐंशी हजार वीज कर्मचारी, अभियंते, अधिकाऱ्यांच्या पगारवाढीच्या मागणीसाठी राज्यभर निदर्शने करण्यात आली. त्याच अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यामधील तुळजापूर विभाग उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सहा संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण निर्मिती पारेषण या तीन वीज कंपन्यांमधील सत्याऐंशी हजार वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी यांची पगारवाढ दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून प्रलंबित आहे. वीज कर्मचाऱ्यांनी बेसिकच्या तीस टक्के पगारवाढ मिळावी व अलाउन्सेसमध्ये शंभर टक्के वाढ मिळावी या मागणीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ऊर्जामंत्री यांना आंदोलनाची नोटीस सहा संघटनांनी दिली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी पगारवाढीच्या अंतिम वाटाघाटी झाल्या होत्या. त्याच वाटाघाटीमध्ये मान्य ऊर्जामंत्री यांनी बेसिकच्या पंधरा टक्के व अलाउन्सेसमध्ये शंभर टक्के वाढ देण्याची एकतर्फी घोषणा केली होती. ती कामगार संघटनांनी नाकारली होती. ऊर्जामंत्री यांनी एकतर्फी जाहीर केलेली पगारवाढ कामगार संघटनांनी मान्य नसल्याचे कामगार संघटना यांची नेतृत्वाने माननीय ऊर्जामंत्री, ऊर्जा सचिव यांची भेट घेऊन अवगत केले होते. आपण लक्ष घालून तातडीने पगारवाढ करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती. लोकसभेची निवडणूक लागल्यामुळे मान्य ऊर्जामंत्री यांना वाटाघाटी करण्यास वेळ मिळाला नाही. प्रलंबित असलेल्या वाटाघाटी परत सुरू करून एक महिन्याच्या आत पगारवाढीचा करार करावा यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी कृती समितीच्या वतीने वीस दिवसांपूर्वी मान्य ऊर्जामंत्री, अप्पर मुख्य सचिव ऊर्जा व तिन्ही वीज कंपन्यांचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांना आंदोलनाची नोटीस दिली होती. त्या नोटिसीनुसार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रभर प्रचंड निदर्शने करून सरकार व व्यवस्थापनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न वीज कामगारांनी केला. आज झालेल्या निदर्शनामध्ये तुळजापूर विभागातील संघटनेच्या संयुक्त कृती समितीचे सर्व पदाधिकारी, अभियंते, कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे बी एस काळे, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे अमोल जाधव, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचे युवराज नरवडे, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे वैभव मगर, महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटकचे देवानंद सुरवसे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी या संघटनांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली.
घेतल्याशिवाय राहत नाही.